नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण एक अतिशय महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहोत. राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळ म्हणजेच शेतकऱ्यांसाठी आणि ग्रामीण भागासाठी एक मोठा उपक्रम सुरू करत आहे. त्याआधी चॅनेल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. यामुळे शेतकऱ्यांना थेट फायदा होणार आहे, गावातील शेणाचे ढिगारे कमी होणार आहेत आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे देशाला मिळणार आहे स्वच्छ इंधन. योजना काय आहे ते पाहू. ने देशभरात 15 नवीन बायोगॅस प्लांट्स उभारण्याचा निर्णय घेतला आहे. हे प्रकल्प गुजरात, गोवा, महाराष्ट्र, राजस्थान, ओडिशा आणि बिहार या 6 राज्यांमध्ये सुरू होणार आहे. या प्लांटसाठी दररोज 1,500 टनांपेक्षा जास्त गायीचे शेण लागणार आहे. शेतकऱ्यांकडून हे शेण प्रति किलो 1 रुपया या दराने खरेदी केले जाईल. एका प्लांटची क्षमता 100 टन प्रतिदिन आहे आणि खर्च साधारण 50 कोटी रुपये येणार आहे. सर्व प्रकल्पांचा एकूण खर्च तब्बल 750 कोटी रुपये इतका आहे. म्हणजेच हा फक्त प्रयोग नसून मोठ्या प्रमाणावर ग्रामीण विकासाची नवी दिशा आहे. शेतकऱ्यांना कसा फायदा ते पाहू. सर्वात मोठा फायदा, शेतकऱ्यांना अतिरिक्त उत्पन्न. शेण विकून पैसा थेट हातात येणार. दुसरा फायदा, गावातील शेणाचे ढिगारे, दुर्गंधी आणि अस्वच्छता यात मोठी घट होणार. यामुळे आरोग्यावर होणारा परिणाम कमी होईल. तिसरा फायदा, त्या शेणातून स्वच्छ ऊर्जा म्हणजेच बायोगॅस आणि बायो तयार होईल. याचा वापर स्वयंपाक, ट्रॅक्टर, जनरेटर्स आणि वाहनांमध्ये होऊ शकतो. चौथा फायदा, गावातील शाश्वत विकासाला चालना मिळेल. गाव स्वच्छ, हरित आणि रोजगार निर्माण करणारी बनतील. थोडक्यात, हा उपक्रम शेतकऱ्यांच्या खिशालाही फायदा देतो आणि पर्यावरणालाही. कुठे सुरू झाले प्रकल्प? गुजरातच्या बनासकांठा जिल्ह्यात पहिला प्लांट सुरू झाला आहे. येथे गायीचे शेण आणि बटाट्याचे अवशेष वापरून बायो तयार केली जाते. याशिवाय वाराणसी, उत्तर प्रदेश येथे 100 टन क्षमतेचा एक मोठा प्लांट कार्यरत आहे. इथे खास वैशिष्ट्य म्हणजे घराघरातून शेण गोळा केले जाते. ने सुझुकी कंपनी आणि बनास डेअरीसोबत करार केला आहे. यातून आणखी 4 नवीन प्लांट्स उभारले जात आहेत. कोणकोणत्या डेअऱ्या सहभागी होणार ते पाहू. गुजरातमधील Amul dairy, Dudhsagar dairy, Baroda dairy, Sabar dairy.
गोव्यातील सहकारी डेअरी, महाराष्ट्रातील महानंदा डेअरी, तसेच राजस्थान, ओडिशा आणि बिहारमधील प्रमुख डेअऱ्याही सहभागी आहेत. सध्या या उपक्रमातून दररोज 4 ते 5 हजार क्युबिक मीटर बायोगॅस तयार होत आहे आणि पुढे आणखी प्लांट्स सुरू झाल्यावर उत्पादन मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. शेतकऱ्यांसाठी याचा अर्थ काय? मित्रांनो, आपण अनेकदा शेण खत म्हणून वापरतो. पण गावात मोठ्या प्रमाणावर शेण साठून राहिलं तर त्याचा उपयोग होत नाही आणि अस्वच्छताही वाढते. च्या या योजनेमुळे शेण विकण्याची सोय झाली. दर महिन्याला नियमित अतिरिक्त उत्पन्न मिळणार. गावातली स्वच्छता वाढणार. देशाला स्वच्छ ऊर्जा मिळणार. मित्रांनो, हा उपक्रम खरंच क्रांतिकारी आहे. यामुळे शेतकऱ्यांना फायदा, गावाला स्वच्छता आणि देशाला स्वच्छ इंधन हे तिन्ही लाभ एकाच वेळी मिळणार आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.